मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. तर चला पाहूयात आपण आज संपन्न झालेल्या शांतता समितीच्या बैठकीसंबंधी एक विशेष बातमी. यवतमाळ जिल्ह्याला नव्यानेच रुजू झालेले पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी आज Digras आणि आर्णी या दोन तालुक्यातील संयुक्त शांतता समितीच्या बैठकीला Digras येथील शगुन सेलिब्रेशन हॉल या ठिकाणी सखोल असे मार्गदर्शन केले. यावेळी अनेकांनी आपले मतही व्यक्त केले, सूचनाही दिल्या. तर चला पाहूया Digras येथील संपन्न झालेल्या शांतता समितीच्या बैठकीच्या माध्यमातून.
ये सचमुच सराहनीय करता हूँ जो उन्होंने एक प्रकार का विश्वास जनता के प्रति प्रशासन को दिलाया. ऐसी परिस्थिति पिछले साल भी आई, लेकिन प्रशासन ने इसके प्रति थोड़ा सा गंभीरता से अलग विचार किया, लेकिन आपने जो एक विश्वास दर्शाया हमारे प्रति, मैं इसलिए आपका को धन्यवाद देता हूँ और पुनश्च SP साहब को विनती करता हूँ कि वो 16 तारीख को यहाँ ईद मिलाद के कार्यक्रम में 11 बजे कच्ची चौक में आए, हम आपका स्वागत करेंगे और सभी पीस कमेटी में शांतता समिति की।
गणपती मंडळाचा मी पण कॉलेजमध्ये असताना 3 वर्ष कार्यकारी समितीमध्ये होतो, त्यामुळे कसं अपेक्षित असतं हे माहिती मला. कायदा सुव्यवस्था राखणं हे जितकी जबाबदारी पोलिसांची आणि प्रशासनाची असते तितकीच ही नागरिकांची सुद्धा असते. त्यासाठी ही प्रत्येक नागरिकांमध्ये आणि प्रशासनामध्ये आणि पोलिसांमध्ये संवाद होणं फार गरजेचं असतो. म्हणजे आता काही वर्षापर्यंत असं होतं की नागरिकांना काय हवंय आणि पोलिसांना किंवा प्रशासनाला काय अपेक्षित आहे यामध्ये नेहमी दुवा असायचा, की त्यामध्ये संवाद नसल्यामुळे नागरिकांना काय हवंय आणि प्रशासन काय देतंय यामध्ये ही जी फळी जी तयार झाली होती ही फळी आता या शांतता समिती बैठक असेल, लोकशाही दिन असेल, अशा विविध उपक्रमांमधून ही जी फळी तयार झालेली आहे ही आता ही आपण दूर करत आहोत. मी 2-3 इन्स्ट्रक्शन फक्त देईल की आपल्या कार्यक्रमामध्ये आजकाल सोशल मीडियाचा फार वापर होतोय. सोशल मीडियामध्ये बऱ्याचदा चुकीचे मेसेजेस फॉरवर्ड केले जातात आणि सर्वात मोठं ते एक कारण आहे की शांतता भंग लगेच होते. म्हणजे एक चुकीचा कुठला तरी मेसेज असेल त्याची शहानिशा न करता आपण फॉरवर्ड करतो आणि मग त्याचे आपला सर्वांनाच त्याचे परिणाम भोगावे लागतात. सो ही एक सूचना, विनंती वजा सूचना आहे की कुठलेही मेसेजेस, चुकीचे मेसेजेस फॉरवर्ड करू नका. दुसरी एक मला जी स्वतःला जे वाटतं ते करा की बऱ्याच वेळा मिरवणुकीच्या दुसऱ्या दिवशी जर आपण आपलं शहर बघितलं तर आपल्याला आपल्या शहराकडे बघवत नाही, इतका तो कचरा झालेला असतो, गर्दा झालेला असतो. मिरवणूकच नाही, कुठलेही सण असेल तर कुठलीही मिरवणूक आहे ही प्लास्टिक मुक्त आणि कचरा मुक्त कशी होईल हे प्रत्येक मिरवणुकीचे अध्यक्ष आणि गणपती मंडळाच्या अध्यक्षांनी जर ठरवलं की फक्त आपल्या मिरवणुकीपुरता मी कचरा होऊ देणार नाही, हे जर प्रत्येक मंडळाच्या अध्यक्षाने जरी ठरवलं ना तरी खूप सारा फरक आपल्या या सिटीमध्ये किंवा आपल्या अख्ख्या तालुक्यामध्ये दिसेल.
त्याचनंतर सर्वांना एक सूचना देतो की विनाकारण डीजेवर किंवा असल्या कुठल्या गोष्टींवर पैसे, वायफळ पैसे खर्च न करता आपण जर काही चांगल्या गोष्टींवर हे पैसे जर वापरले किंवा एखादा रक्तदान शिबिर असेल किंवा आरोग्य तपासणी शिबिर असेल, अशा गोष्टींचं आयोजन जर आपण केलं तर एक चांगला संदेश आपण समाजाला देऊ शकतो. येणाऱ्या सर्व सणांसाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझे बोलणे थांबवतो.
त्यामध्ये फक्त SP सरांना एक त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊ आपण आणि त्यांनी जे आपल्याला सूचना देणार आहे त्याचं पालन करून आम्ही नक्की ते पूर्ण फॉलो करणार आहे असं त्यांना एक आश्वासन देऊ. आणि आता नवीन आलेले तहसीलदार साहेबांना पण विनंती करतो. आमची जुने तहसीलदार साहेब होते त्यांच्याशी मीटिंग झालेलं आहे, पण आता नवीन तहसीलदार साहेब आलेले आहे त्यांना पण आम्ही विनंती करतो की चांगलं कोऑर्डिनेशन ठेवा तुम्ही आणि जे प्रतिबंधक कारवाई आम्ही केलेले आहे त्यांच्याशी पण थोडा स्पेशल अटेन्शन द्या त्याच्यावर. बाकी सर्वांना एकच विनंती आहे, ऐकून घ्या SP sir काय बोलणार आणि त्याच्या पूर्ण तंतोतंत पालन पाहिजे आम्हाला. आणि याच्यानंतर आम्ही परत एक मीटिंग घेणार नाही, डायरेक्ट मी त्या दिवशी येतो आणि तुमच्या सर्वांकडून अपेक्षा आहे की शांततेने तुम्ही काढणार आहे मिरवणूक असू द्या किंवा ईदच्या मिरवणूक असू द्या, सर्व शांतताने काढणार आहे. आणि परत एकदा SP सरांना मी इथपर्यंत आलेले आणि आपल्यासाठी मार्गदर्शन करणार आहे, त्यासाठी त्यांना मनापासून धन्यवाद.
तुमच्या ऑलरेडी शांतता कमिटी मीटिंग झालेला आहे, मला माहिती आहे. त्या दिवस मी खूप बिझी होता दुसऱ्या ठिकाणी,
इको झाली, इको.
त्यामुळे मी येऊ शकले नाही. मी सांगितलं की मला Digrasच्या पब्लिकच्या सोबत भेटायचे आहे. आम्हाला माहिती आहे म्हणजे दिग्रस आणि आर्णी दोघांच्या तालुकाच्या लोकांच्या सोबत भेटायचे आहे. त्यामुळे आम्ही दुबारा एक वेळा आपण शांतता कमिटी मीटिंग आयोजित केलेली आहे. त्याबद्दल तुम्ही माझ्या बात ऐकून आणि माझ्या बात ऐकण्यासाठी सगळे लोक तुम्ही तुमच्या बिझी शेड्यूल पण तुमच्या काम पण सोडून आज या दिवस इकडे आलेला आहे, त्यासाठी मी खूप खूप आभार मानतो. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गणेश किती मोठा उत्सव आहे. हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण देशामध्ये, खास करून पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला एक उत्सव आहे जो सगळे लोक मिळून जुळून आपण करतात. सगळा हिंदू असेल, मुस्लिम असेल आणि सगळा समाज लोक सगळा मिळून जुळून करतात आणि चांगल्या पद्धतीने पार पडतात. तरी पण आपला काही इश्यूज असतात, दरवेळेला पोलीस प्रशासनाला पण काही तकलीफ असतात, पब्लिकला पण काही तकलीफ असतात, ते झाला नाही पाहिजे म्हणून तुमच्यासारख्या लोकांना जो समाजमध्ये जो समजदार लोक आहे त्यांना बोलवून आपण चर्चा करतो.
आणि आपलं ऑलरेडी गणेशच्या स्थापना होऊन 7 दिवस झालेला आहे आणि आपल्या स्थापनाच्या दिवस पासून आतापर्यंत काही घटना नाही झाल्या. आणि आपल्याला माहिती आहे Digras आणि आर्णी तालुक्याचे लोक खूप खूप शांतताप्रिय लोक आहे. आणि येणारे तुम्हाला जो विसर्जन आणि मिरवणूक आहे त्यावेळेला आपल्याला खूप खूप अलर्टमध्ये असायची गरज आहे. यावर्षी मी खरं सांगतो की इलेक्शन असल्यामुळे थोडा वातावरण गरम झालेलं आहे, सगळ्यांना माहिती आहे, हे तुम्हाला माहिती आहे, आम्हाला पण माहिती आहे. पण त्याच्यामुळे आपला उत्सव डिस्टर्ब नाही झाला पाहिजे आणि कायदा व सुव्यवस्था भंग नाही झाला पाहिजे, हे तुमच्या जिम्मेदारी जास्त आहे आमच्या हातात. आम्ही तो आपला बंदोबस्त लावणार आहे, आमचे लोक पूर्ण तुम्ही आपला आता 16 तारीखला ईद आहे, आपल्याकडे मुस्लिम बांधव लोक पण आहे आणि 17 तारखेला गणपती विसर्जन आहे. तुम्ही बघितले तरी किती तकलीफ असतात आपला पोलीस अधिकारी अंमलदारांना. म्हणजे 16 तारीखला पूर्ण दिवसभर त्यांना रस्त्यावर उभं राहायचं आहे आणि 17 तारखेला पण पूर्ण कमीत कमी 15, 16, 14 असेल 16 तास बंदोबस्त करायचे आहे. त्यामुळे ते पण एक नागरिक आहे, तुमच्यासारखा समाजातून आलेले आहे, एक कुटुंबातून आलेले आहे. ते त्यांच्या घरातून जो गणपती आहे ते तिकडे सोडून ते आपल्यासाठी म्हणजे पब्लिकसाठी काही इश्यू नाही झाला पाहिजे म्हणून तुमच्यासाठी काम करतात. तो माझा विनंती आहे की तुम्ही सगळे लोक त्यांना मदत करा. मला माहिती आहे की माझं ऑब्झर्वेशन आहे, मी कुठे पण काम केलेलं हे बघितलं की अगर कुठेतरी गणेशच्या वेळेला असेल, आता मोठा बंदोबस्त वेळेला कोणी अंमलदार दिसले, अधिकारी बसले, ते गणेश मंडळचे लोक बोलवून त्यांना पाणी देतात, चहा देतात, नाश्ता पण देतात. हे मी खूप माझा चांगला अनुभव आहे आणि खूप खूप मदत करतात. माझ्याकडून एवढा सूचना आहे की हे इलेक्शन असल्यामुळे काहीतरी बॅनर्स आणि काही होर्डिंग सारखा जो आक्षेपिक जो आपण लावला नाही पाहिजे, त्यामुळे काही घटना होऊ शकतात, त्यासारखा लावला नाही पाहिजे. आणि दुसरा आपला काही आक्षेपार्ह गाण्यासारखा पण लावू नका, ज्यामुळे अननेसेसरली इश्यू होईल, आपल्याला काही फायदा नाही आहे. आणि हे एक उत्सव आहे, आपल्याला भक्ती आणि श्रद्धाच्या सोबत सादर करायचे आहे. ज्यावेळेला बालगंगाधर तिलकने हे चालू केला होता गणेशचा उत्सव, ते 1893ला, म्हणजे कमीत कमी 150 वर्ष झाले, तेव्हा त्याने या कारणासाठी चालू केलेलं आहे की पब्लिकमध्ये एक अवेअरनेस आणला पाहिजे. आपले लोक इकडे इलिटरेट लोक आहे, शिक्षण नाहीये, त्यांना स्वातंत्र्याबद्दल कसं सांगायचे आहे, त्यांना ऐकले, त्यांना समजून आले की इकडच्या लोकांना धर्म माहिती आहे, अगर धर्माच्या रूटवर जाऊन त्यांना आपला स्वातंत्र्याबद्दल सांगितलं असेल ते ऐकणार आहे म्हणून ते चालू केलेलं आहे. म्हणजे त्यांचा जो विचार होता, खूप चांगला होता. त्याच्यानंतर जो पण आपला स्वातंत्र्याचा फ्रीडम स्ट्रगल झालेला आहे, त्याच्यानंतरही झालेला आहे. म्हणजे गणेश पासून जो स्वतंत्र इंडिपेंडन्स स्ट्रगल झालेला आहे ते आपला 1947 पर्यंत चाललेला आहे. ते एक तरीका आपण सांगू शकतो की इथून चालू झालेले आहे. आणि एवढा गणेश उत्सवचा मोठा आपला स्वतंत्र उद्यमामध्ये पण एवढा त्यांचा रोल होता. त्यामुळे आपल्याला एवढा जो उत्सव, एवढा जो गणपतीचा सण आहे, जेवढा पवित्र आहे तेवढ्या पवित्रतेला आपल्याला ते कायम ठेवून एक भक्ती आणि श्रद्धेसोबत पार पडवायचे आपल्याला. आणि माझं ऑब्झर्वेशन असं आहे की जो ॲक्च्युअली गणपती मंडलमध्ये अगर मान लो 100 लोक असेल, त्याच्यामध्ये 95 लोक खूप चांगले असतात, एक 4-5 लोक असतात ज्यांच्यामुळे अननेसेसरी इश्यू होतात, इकडे तिकडे जाऊन दारू पिऊन येतात आणि हे गाणंही लावा आपल्याला, ते गाणंही लावा म्हणून वाद करतात. तसा केल्यामुळे बाकी 95 लोकांचे पण वाटतात की हे सगळे लोक तसाही आहे, हे गणपती मंडळ उपद्रव मंडळ आहे, हे असं यासारखं अननेसेसरी एक इम्प्रेशन होऊन जातात. असा झाला नाही पाहिजे म्हणून मी सगळ्या गणपती मंडळांना विनंती करतो, जेवढे लोक बाहेर निघाले तेवढे लोक पीसफुल्ली घरी पोहोचला पाहिजे, तोपर्यंत तुमची जिम्मेदारी आहे आणि त्यांना तुम्ही पोलीस डिपार्टमेंटच्या सोबत संपर्क करावा, संपले आणि काही इश्यू होणार नाही. आणि तुमच्या लेवलला जेवढं पण लोक जमा झालेले आहे त्या दिवस सगळ्यांना सांगायचे की कोणी दारू पिऊन आपल्याकडे येणारी नाहीये. हे सण खूप खूप पवित्रचा सण आहे, पवित्रचा उत्सव आहे, भक्तीच्या सोबत आपण सादर केला पाहिजे म्हणून त्यांना सांगायचे, वॉर्निंग द्यायचे तुमच्याकडून, आम्हाला द्यायच्या गरजही नाही पडला पाहिजे. तुम्ही सांगा कोणी दारू पिऊन इकडे नाचायचं नाहीये आणि काही शक्यता असेल आपल्याला काही हे मूवीचं गाणं लावलाही नाही पाहिजे, तसा तुमचा डिसिजन असला पाहिजे. आणि खास करून तुम्ही तिकडे आपला विसर्जन पॉईंटला गेल्यानंतर माझं ऑब्झर्वेशन आहे, मुलं येतात, छोट्या मुली येतात, नाहीतरी महिला येतात, वृद्ध म्हणजे ज्येष्ठ नागरिक पण येतात, ते खूप कधी कधी आपल्याला माहिती नाही पडतात. जनरली विसर्जन व्हायच्यासाठी खूप रात्री होतात, 12 वाजतात, 1 वाजतात, 2 वाजतात. त्यामुळे तिकडे पण आपल्या लोकांना जो काळजी घ्यायच्यासाठी सांगावं लागेल तुम्हाला. आपण पोलीस प्रशासन आपल्या ठाण्यामध्ये असतात 50 लोक बंदोबस्तसाठी मॅक्सिमम बाहेर इथून काहीतरी 15-20 होमगार्ड भेटतात, ते किती करू शकतात? जोपर्यंत पब्लिकतून आपल्याला मदत भेटत नाही तोपर्यंत आपण हे उत्सव कधी पण कोणी पण बंदोबस्त आणि खास करून हे उत्सव चांगल्या पद्धतीने आपण पार पाडू शकत नाही. त्यामुळे सगळं गणेश मंडलच्या आणि इकडे आपला पोलीस पाटील पण आलेला आहे, तुम्हाला पण माझ्या सूचना अशा आहे की तुमच्या गावामध्ये जो पण गाव असेल, तुमच्या गावामध्ये जेवढा पण गणपती असेल ते चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी तुमच्या पद्धतीने तुम्ही ड्युटी केलं पाहिजे. आणि काही इश्यू होणार तुम्हाला वाटले तुरंत तुम्ही तुमच्या ठाणेदार साहेबांना सांगायचे, सर मला वाटतात की हे गणपतीवाला काहीतरी करू शकतात, नाहीतरी तुम्हाला जो पण वाटतात ते गणपतीवाला नाही आहे, ते काहीतरी तिथून त्या मंडळमध्ये 2-3 लोक असेल त्यांचं नाव सांगावा, त्यांना एक बार बोलून आपण आमच्या लेवलला काउन्सिलिंग नाहीतरी त्यांना मार्गदर्शन करून त्यांना हे शांत करू शकतात. तरी पण कोणी पण कायदा त्यांच्या हातात घ्यायचे नाही. मी क्लिअरली सांगतो, आपला आम्ही काम करणार नाहीये, कायदाही काम करतात. फक्त आम्ही कोण आहे, कायद्याला अंमलबजावणीवाला लोक आहे. त्यामुळे कायदा तो आहे, सगळ्यांना माहिती आहे. हे वर्ष वर्ष आपला गणपती उत्सव साजरा होतात, तो सगळ्यांना माहिती आहे काय करायचं आहे काय नाही करायचं आहे. फक्त विनंती आहे की पोलीस प्रशासनाला मदत करा. आणि त्याच्यासोबत 16 तारीखला आपला ईद मिरवणूक पण आहे. मुस्लिम बांधवा लोकांना पण सेम माझ्या विनंती आहे, जेवढा लवकर होईल तेवढा लवकर तुम्ही संपावा. आम्हाला माहिती आहे की ऑलरेडी तुमच्या लेवलला मीटिंग झालेली आहे, 12 वाजच्या आधी तुम्ही तुमच्या मिरवणूक संपणार म्हणून ठाणेदार साहेबांना पण आश्वासन दिलेलं आहे. पण तुम्ही पण तुमच्या लेवलला स्वयंसेवकला नेमकून ते चांगल्या पद्धतीने पार पडल्या पाहिजे, म्हणून तुम्ही पण एक जिम्मेदारी घेऊन पुढे घेऊन गेला पाहिजे. आणि मी काली एक आदेश काढलेला आहे की आपल्याकडे डीजे सोबत लेझर लाईट वापर करतात, ते लेझर लाईटला तो आपण बंद केलेला आहे. कोणी वापर केले, कोणी डीजे कडून आणले, ते आपण त्यांच्यावर तो मोठा कारवाई करणार आहे, नक्की कारवाई करणार आहे. त्याच्याबद्दल काही शंका नाहीये. आपल्याला शासनाने परवानगी दिलेली आहे की तुम्ही डिसिजन घेऊन तुम्ही कारवाई करावं. आणि काल मी आदेश काढलेला आहे, तुमच्याकडे पण काही लोकांच्याकडे पोहोचलेला असेल. आणि डीजेच्या बद्दल मी क्लिअरली सांगतो, डीजे अशा आहे, माझा वैयक्तिक अनुभव आहे, डीजेच्या मुळे तुम्हाला माहिती आहे जास्त आवाज लावले तरी किती शेक होतात. आपल्या घरी पण, तुमच्या घरी, कोणाच्या घरी पण हार्ट पेशंट असू शकतात, काही ज्येष्ठ जास्त एजवाला पण असू शकतात, महिला आहे, काही प्रेग्नंट लेडी पण असू शकतात. सगळ्यांना माहिती आहे डीजे हे ऍक्च्युअली चांगला गोष्टी नाहीये. आपण पण खूप बरेच वेळे व्हॉट्सअपमध्ये पण व्हिडिओ बघितलेला आहे, डायरेक्टली नाचताना नाचताना काही बेशुद्ध झाले, त्याच्यानंतर मरण पावले, असं पण तुम्ही लोक पण बघितलेलं असेल. ते दारूच्या मुळे नाही झालेलं असेल, जास्तीत जास्त डीजेच्या मुळे असतात, पूर्ण बिल्डिंग शेक होतात. त्यामुळे त्यासाठी पण आपल्याकडे ऑलरेडी किती डेसिबल असला पाहिजे ते रूलमध्ये दिलेलं आहे, ते लिमिट आहे 90 डेसिबल आहे. ते डायरेक्टली माननीय सर्वोच्च न्यायालयाने ते डेसिबलचे लिमिट दिलेले आहे. त्यामुळे सगळ्यांना माझी विनंती आहे, जेव्हा तुम्ही अगर डीजे आणले असेल तर लेझर तो अलाउड नाही आहे, पण त्यांना डीजेवाल्यांना सांगायचे आहे दोन चीज. एक, जो आक्षेपार्ह गाणं लावायचं नाही कोणी पण सांगितलं असेल. दुसरा, तुम्ही आवाज कमी ठेवायचा आहे. हे दोघं झाले ऑटोमॅटिकली आपला पुढे जाणार आहे. पण माझ्या विनंती आहे सगळ्या मंडळींना की जेवढा पॉसिबल तेवढा तुम्ही जो पारंपरिक पद्धतीने आपण करतात, जो ट्रेडिशनल बँड असतात ते वापर करून एक चांगल्या पद्धतीने पुढे घेऊन गेले तरी अगर बाकीच्या पेक्षा तुमचा एक डिफरंट असतात. हे डीजेचा एक डिसीज आहे, हे आता आता चालू झालेलं आहे. डीजे केव्हा होता? मॅक्सिमम 10-15 वर्षापूर्वी चालू झालेलं आहे. 15 वर्षापूर्वी कोणी बघितलं आहे का डीजेला? त्यापूर्वी पण गणपती होता आणि त्यापूर्वी ऍक्च्युअली अजून चांगल्या पद्धतीने आपल्याला सादर करायचा होता. गणपतीच्या मिरवणूक यासाठी निघतात, मला माहिती आहे की आपण तुमच्या एक एक गणपती वेगळ्या वेगळ्या पद्धतीने ते वेगळे वेगळे टाईपने ते डेकोरेशन करतात, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने त्यांच्या बँड लावून ते पुढे जातात आणि मिरवणूक यासाठी काढतात ताकी सगळ्या पब्लिक गाववाला लेगून ते बघायचे आहे. अरे की कुठले कुठले मंडलवाला काय लेगून पथक लावले का, अशा वेगळ्या वेगळ्या त्यांना लावले का, ते बघायच्यासाठी यायचं होता. पण आता सिच्युएशन अशा आहे की सगळे लोक काहीतरी खाण्यावर लावून कुठेतरी बसायचे आहे, एवढा डीजेचा आवाज आहे. ते मी पर्सनली मी लाईक करत नाहीये डीजेला. कोणी मला वाटतात की तुम्ही पण लाईक 90% लोक तो लाईक करणारी नाहीये. अगर कोणीतरी इकडे तिकडे ॲडव्हान्स दिलेला असेल तुम्ही कॅन्सल करू शकतात. मी सांगतो की कॅन्सल करून टाका तुमच्या पद्धतीने आणि दाखवा आपल्याला की म्हणजे बाकी पूर्ण जिल्ह्यामध्ये Digras वेगळा आहे, आर्णी पण वेगळा आहे. आपण एक नवीन ट्रेडिशन, नवीन एक पारंपरिक म्हणजे जुनेही आहे, ते जुनेही होतं, आपण ते नवीन अजून चालू करून आपण दाखवायचे आहे की आपल्याकडे Digrasमध्ये हे चालवायचे नाहीये, एक पारंपरिक पद्धतीने आपण पुढे घेऊ शकतात. पण तुम्ही डिसिजन घ्यायचे आहे, तुम्ही घेऊन आम्हाला बोलवायचे आहे. ते डीजे बघण्यासाठी मला यायचे काही इंटरेस्ट नाहीये, गणपतीसाठी नाही येते. डीजे मुळे आपण कुठे कुठे अगर कोणासोबत बोलायचे पण बोलू शकत नाही, फोन पण वापर करू शकत नाही, आपला वाकीटाक पण काम करू शकत नाही, म्हणजे येऊन काय करणार आपण? मी जळगावला होता ASP म्हणजे जसा आता रजनीकांत साहेब इकडे आहे तसं मी जळगाव शहरला होता. पूर्ण पारंपरिक पद्धतीने आपण करवलेलं आहे. एवढं चांगलं ते केले तुम्ही विचार पण करू शकत नाही. आम्ही स्वतः पण नाचलेलं आहे त्या पद्धतीने. त्यांना त्यांच्या पारंपरिक पद्धतीने फक्त जो गावामध्ये जो बँड असतात त्यांच्यासोबत आणि लेझिम पथकच्या सोबत ते पुढे करायचे होता. तुम्ही युट्यूबमध्ये पण बघू शकता. त्यासारखा पण तुम्ही चालू केले तरी एक आदर्श तहसील होऊ शकतात दोन तहसील. आणि तुम्हाला बघून पुढच्या वर्षा बाकी तालुका पण करावा लागेल. त्यांना वाटलं पाहिजे की अरे आपण कशाला करू शकत नाही, Digras जेव्हा आर्णी केली असेल कुठेतरी एक सुरुवात असतात, कुठेतरी असतात, ते सुरुवात तुम्ही करू शकतात. आणि Digrasचे लोक कधी पण पुढे असतात, हे पुढे जाऊन तुम्ही हे दाखवा तुम्ही की आपल्याला पारंपरिक पद्धतीने आपण पुढे जायचे आहे. जेवढं मंडळी शक्यता असेल तुम्ही तेवढं मंडळी चालू करा. मी हे सांगू शकतो की अगर तुम्ही पारंपरिक पद्धतीने चालू केले तर मी येऊन पूर्ण रात्रीपर्यंत इकडे थांबून सगळ्या गणपती मंडळीकडे व्हिजिट करून मी म्हणजे आरती देतो. आणि मी हे पण सांगतो, जिकडे पारंपरिकचे बँड असतात तिकडे जास्त लोक येतात बघण्यासाठी, आणि जिकडे डीजे आहे तिकडे लोक येत पण नाही, कारण का त्यांना माहिती आहे डिस्टन्स आहे, डिस्टर्बन्स आहे, न्यूसन्स आहे.
त्यामुळे तुम्ही डिसिजन घेऊन टाका आणि एक नवीन पारंपरिकासाठी तुम्ही एक नवीन रस्ता काढा. आणि हे दुसरा शांतता कमिटी मीटिंगसाठी परत सांगतो की तुम्ही सगळं तुमचं काम सोडून एवढं दूर आलेलं आहे, काही आर्णी तालुक्यातून पण आलेलं आहे तुम्ही सगळे लोक आणि आम्हाला पण मार्गदर्शन केलेलं आहे, त्याबद्दल मी खूप खूप आभार मानतो. आणि येणारे जो सण आणि उत्सव बोथ गणेश आणि ईद दोनों पण शांतता पद्धतीने पार पाडला पाहिजे म्हणून मी आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak News Channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.